हॅलो मयुरीताई, हाय रुपेश दादा, काय चाललंय मग तुमचं? इकडून तिकडून तिकडून इकडून इकडून तिकडून नुसते पळतायत, नुसते पळतायत, आहे की नाही? हो ना? मामा कसं इकडून तिकडून तिकडून इकडून पळतंय ना? मग हो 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 हो. हॅलो. मी गुरुकृपा बोला. हाय, नमस्कार. सकाळ सकाळ सैतान आले होते, सैतान. सकाळ सकाळ सैतान आले होते, सैतान. हाय ताई, कुठून आहात? रत्नागिरीवरून आहे. कैसे आप? अच्छे हो. तानाजी हाय, नमस्कार. मी ती गाडी आणजा तुला, जा गाडी खेळायला जा. घुम घुम. ए बाई, आ चावली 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 चावली. मयुरी छोट्या ताई साहेब, तुम्हाला साष्टांग नमस्कार. ओके सागर दादा, तब्येत कशी आहे? एक एक ढोंगे एक कुत्रे. इकडं बाळा. मयूर ताई, तो घाणेरडा कोण होता काय माहिती, कोण नालायक होता कुत्रा. मला काय माहिती रुपेश दादा कोण होता. ब्लॉक केलं त्याला नालायकांना. तिघाच एक म्हणजे ते तिघे जण टोळी करून येतात, ग्रुप करून येतात, ग्रुप एकदाच ग्रुप करून येतात, तिघे तिघे चौघे चौघे जण एकदाच ग्रुप करून येतात. अशाच सगळ्यांच्या लाईव्हला केलं की असंच सगळ्यांच्या लाईव्हला ब्लॉक केले जातात. <laughs> असल्यांची लायकी. काय ते बघ ना, इकडं दाखवते, इकडे इकडे आण. पिक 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 पिलू करा, पिलू कर, पिक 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 पिक. तब्येत मस्त, आज डॉक्टर घरी सोडते सोडतो बोलले. ओके ओके. ताई तुम्ही कुठं राहता? रत्नागिरीमध्ये राहते. मगाशी मग वरच्या कमेंटमध्ये तुमचा किती मुळे आहे तर तर लाईव्हवर आपले नवीन कोण असेल तर लाईव्ह लाईक करा. सॉरी ताई, माझं टायपिंग करता थोडं चुकत, तर काही चुकीचं बोललो असेल तर क्षमा असावी. ओके, तर टायपिंग करताना सगळ्यांनी व्यवस्थित टायपिंग करत जावा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हाय सिस्टर, हाय संतोष दादा, नमस्कार. झालं का चहा नाश्ता? हाय हो हो का, बरं. Good morning.
रत्नागिरीमध्ये. हाय ताई, नमस्कार. नमस्कार देवयानी ताई, काय चाललंय? झाली का, आवरली का कामं? लाईक झालं व्हिडिओ. ओके ओके, ठीक आहे. Thank you so much. Devyani ताई, कामं आवरली का? शुभ सकाळ. <laughs> आलात का जीप काढत बाहेर? रोहित दादा, रोहित दादा जीप काढत आलात बाहेर? <laughs> लाईक केला आहे ताई, thank you. Devyani ताई नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार राकेश दादा. तर सगळ्यांनी न सांगता लाईव्हला लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. हॅलो नमस्कार, हाय राकेश दादा नमस्कार. मी बाजार फिरतो फिरून आलो. हो का? <laughs> रुपेश दादा नमस्कार. हो रुपेश दादा नमस्कार. बाजार फिरून आलात का रोहित दादा? बरं बरं. देवयानी ताई नमस्कार. First like done. Okay Rupesh दादा, फर्स्ट लाईक डन. तर रोहित दादा, राकेश दादा लाईव्ह लाईक करा. रोहित दादा, राकेश दादा. पिल्लू काय मस्ती चालली आहे तुझे एवढी? दादा नमस्कार. रोहित दादा नमस्कार. काय झालं? लागलं? ठीक ठीक. आता बघा जाते गाडी तिकडे घुम घुम. ती गेली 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 बघ तिकडं. बघा ना, याला लाज आहे का? अगोदर काय टाकलाय, नंतर भारताचा झेंडा टाकला नाही. लाज तुला, लाज शरम काहीतरी हाय. तिरंगा टाकलायस अजून, तिरंगा. अरे भीक माग्या, तिरंगा टाकलायस आणि कसल्या कमेंट आहे तुझ्या भिकाऱ्या. Like done. Thank you Rohit दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो राकेश दादा, जय शिवराय. तर जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्ते, सलाम अलैकुम. <laughs> चाल देवयानी ताई. यांच्या घरात आई बहीण कोणीच नाही, त्यामुळे ते असे नालायक कमेंट करतात. सुधरा अरे सुधरा. त्या तिरंग्याचा तरी कशाला अपमान करता रे कुत्र्यानो? तिरंग्याचा तरी कशाला अपमान करता?
हॅलो नमस्कार, सलाम, सत श्री अकाल. हाय नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त आहेत सगळी मंडळी. तुम्ही कसे आहात? काय असं हट. कोणी नाही. मग ताई आज काय बनवलं, बनवता जेवण? काय नाही देवेन ताई, अजून काहीच नाही. नाईस व्हिडिओ दीदी, thank you. A शी, जीभ बाहेर काढायची नाही. जा ते हे आण, जा गाडी आण, जा गाडी गाडी खेळायचा, घुम घुम खेळायचा जा. मस्ती मस्ती मस्ती. ओ लागलं, कुठे लागलं? लागलं. जा जा गाडी गाडी आणा जा जा. पिल्लू, पिल्लूची मस्ती चालली आहे बघा कशी. आता मी नवीन चॅनल बनवत आहे, चप्पल बोर लाईक कर. हो का रोहित दादा, बरं बरं. पिल्लू हाय. पिल्लू बघा किती मस्ती करते. भाभी जी आप मराठी हिंदी में कमेंट डालो. ताई एवढं का राहतात? हाय ताई, मी केलं आहे. ओके दादा ताई, ओ प्लीज सपोर्ट. ओके, तुमची कमेंट आलीच नाही ताई मला, तुमची कमेंट आलीच नाही आहे बरं का. व्हिडिओच्या खाली कमेंट नाहीच आली आहे मला बरं का. सगळ्यांच्या कमेंट येतात व्हिडिओच्या खाली, तुमची कमेंट आलीच नाही आहे. तुम्हाला सपोर्ट. ताई कुठून बोलताय? रत्नागिरीवरून. बाय सर्वांना. ओके बाय राकेश दादा. पिल्लू हाय, बाय राकेश दादा. हाय ताई, हाय नमस्कार. हाय आशुतोष दादा नमस्कार. बाय राकेश दादा बोलत आहे देवेने. हाय निलेश दादा, हाय. राम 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 राम. Thank you रे निलेश दादा, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. बोला लाईव्ह लाईव्ह कधी आहे राकेश दादा? पिल्लू इकडे. काय देवेन ताई आज काय बनवलं आहे स्पेशल मेनू? <laughs> देवेन ताई काय बनवलंय आज? हॅलो दीदी, हाय नमस्कार.
संभाजी दादा नमस्कार. नाश्ता झाला का सर्वांचं? नाही तर मयुरीताईकडून नाश्ता आहे. ओ या या या, बिंदास या बिंदास. काय मयुरीताई तुमची दिलदार आहे, तुम्ही येऊ शकता बरं का. नमस्कार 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 दादा नमस्कार. कारण कर वरण भात चटणी चपाती हो का? तर कोणाला हिंदी येते तर कोणाला मराठी येते, असे कमेंट करा. पेलो इकडे. अगं लागते ना, गप ना. आताच्या व्हिडिओला कमेंट टाका म्हटलं तुम्हाला मी. आताचे व्हिडिओ सकाळी बनवले त्या व्हिडिओला कमेंट टाका, मी तुम्हाला ॲड करते बरं का. म्हटलंय तुम्हाला मी. Thank you ताई. रोज पाठवले. देवयानी ताई तुमचं चॅनल आहे का? हो देवयानी ताईचं चॅनल आहे बरं का. मी आहे रत्नागिरीमधून. बाय. हाय दीदी. सबस्क्राईब केलं? ओके, सबस्क्राईब केलं आहे मी तुम्हाला ताई. ताई सर्वांनी लाईव्हला लाईक करा ताईच्या. काय खाल्लं? आकर आकर काय खाल्लं बघू दे. आकर आकर काय खाल्लं? काय खाल्लं मग? काय काय? हो हो रोहित दादा हेच नाव आहे. Thank you Nilesh दादा. पडशील पडशील पडशील. गप पिलू, शांत बस. ओ ओ काय नाही बा, काय नाही. कमेंट नीट करा, नाही तर ब्लॉक करण्यात येणार आहे, समजलं का? हे I love you be love you हे तर मला चालणार नाही आहेत. काय बघेन बघेन नाही तर सरळ ब्लॉक करेन बरं का. घाणेरडे मेसेज नाही पाठवायचे इथं अजिबात.
मी मी बेरोजगार संघटनेचा अध्यक्ष आहे. सर्वांना सपोर्ट करतो, पण माझं बँकमध्ये पैसे जमा करा. हो का? बरं बरं बरं. ऐकलं का देव्यानी ताई रोहित दादाचं? आणि घेऊन ये. Okay okay. रोजगार, मी रोजगार आहे, पैसे कुठून जमा करणार? <laughs> बघा, ऐका रोहित दादांचं बघा काय बोलले ते. हो. निलेश दादा लाईव्हला लाईक करा. निलेश दादा लाईव्हला लाईक करा. निलेश दादा लाईव्हला लाईक करा. जा पिलू. नाही नमस्कार. जा पिलू, पिलू आणजा, गाडी आणजा, गाडी आणजा. तुम्ही कुठून आहे? रत्नागिरीहून आहे दादा. वा, नमस्कार मयुरीताई, नमस्कार संदीप दादा. Hello, like done, thank you Sandeep दादा, thank you. हे झालं का संदीप दादा चहा नाश्ता जेवण? संदीप दादा तुमचं झालं का? संदीप दादा नमस्कार. लाईक नाही आली, लाईट नाही आली. हो का? अजून लाईट आली नाही का? केलं ओके निलेश दादा. जेवण झालं का ताई? नाही संदीप दादा, जेवण नाही झालं अजून. मयुरी ताई साहेब रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा. आकाश दादा रामकृष्ण हरी. माझं जेवण झालं. Okay okay okay.
हाय नमस्कार. लय मगापासून पाखरू पाखरू तडपडतोय. <laughs> लय मग मगातपासून देवयानी ताई पाखरू फडफडतंय बरोबर का. लयच पाखरू फडफडतंय, त्याचे पंखच छाटले आता मी. बरं मला वाटलं सुधरेल सुधरेल सुधरेल, एक दोन कमेंट टाकून सुधरेल, तर नाहीच, पा पाखरू जास्तच उडायला लागला. आता आलती पण गेली लाईट. हो का देवयानी ताई नमस्कार. जेवण झालं का? पिलू तोंडात नाही घालायचं. शी. ब्लॉक करा ताई. हो केलं केलं, ब्लॉक करा. आकाश दादा नमस्कार. जय भीम, जय शिवराय. जेवण झालं का? नाही अजून जेवण नाही झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण सांगा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. Thank you Nilesh दादा, thank you so much. Good morning, good morning Santosh दादा. बारा अजून गेले, अजून कसं जेवण नाही केलं. जेवण करायचं आहे दादा बरं का. हाय बनवलेला आहे. प्रणव प्रणव पाटील हाय नमस्कार. आशुतोष ताई नाश्ता झाला का? काल सकाळी लाईव्ह होता. हो आशुतोष दादा होते ना. राम राम तायडे, राम राम. देवयानी ताई सब केलं. माझा फोन तर पंधरा टक्के चार्ज आहे. ओके संदीप दादा नमस्ते ताई नमस्ते. रमेश दादा तब्येत कशी आहे ताई? आहे बरी आहे आता. जेवण नाही झालं का? नाही अजून. मयुरी ताई दादा हसत आहेत. मयुरी ताई रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किती मुलं आहेत? दोन आहेत. तर खरं सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा बरं का. रमे रमेश दादा लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. आता जेवढे आलेत आपले तेवढे सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा बरं. आठ लाईक आहेत तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा जेवढे आपल्या आता आलेत. जेवण झालं का तायडे? जेवण झालं का तायडे? तुम्ही पण लाईव्हला लाईक डन करा दादा बरं का. एवढं प्रेमाने तायडे म्हणताय तर लाईव्हला लाईक डन पण करा. जय भीम ताई, जय भीम, जय शिवराय ता दादा, जय जय भीमवाले दादा, तुम्ही पण लाईव्हला लाईक डन करा, लाईक करा, कमेंट करा बरं का. सगळ्यांनी मनापासून धन्यवाद. रोहित दादा. पिल्लू कुठे आहे? काय करते पिल्लू? आहे खेळते. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. प्रणव दादा नमस्कार, मी फक्त कमेंट करतो. हो का? बरं बरं बरं. हम्म सीमाताई नमस्कार. ताई सीमाताई नमस्कार. लाईक डन तायडे, लाईक डन करा तायडे, तायडेवाले लाईक डन करा. लाईक करा, कमेंट करा. वा वा.
हम्म. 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 छी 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 छी. कैलास दादा नमस्कार. कशी आहे तब्येत कैलास दादा? सांगू अरे तुला मी. ओके. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. बाल काय करते तायडे आहे दादा? तुम्हाला म्हणलं लाईव्हला लाईक डन करा. तायडे दादा, तायडे लाईव्हला लाईक डन करा. कैलास दादा नमस्कार. जेवण झालं का विचारत आहेत. तुला काय करायचं रे? मालक काय करतात? फालतूगिरीचा विचारच बसू नको. मालक काय करतात, हे काय करतायत, असल्या फालतू लोकांच्या कमेंट वाचत नाही मी बरं का. तब्येत कशी आहे कैलास दादा? कैलास दादा नमस्कार. जय भीम, जय शिवराय. समोरची माणसं बघ कशी कमेंट करतायत, तशी कर जरा चांगल्या माणसांसारखी, चांगल्या माणसात ये. Like done. Thank you सीमाताई. नमस्कार संदीप दादा. Thank you सीमाताई. लाईक डन आलं बरं का. काय चाललंय ताईसाहेब? काय नाही दादा, काही नाही चाललंय. तुमचं काय चाललंय दादा? बरी आहे तब्येत दादा? अकोला चालतोय हॉस्पिटल. हो का? हॉस्पिटलला चाललात का? राम राम मंडळी, निरोप घेतो. रोजगार नाची <laughs> मीटिंग आहे. हो का? काय करते तायडे? काय नाही. बरं कैलास दादा. तर चला, माझं पण टायमिंग संपलं आहे. चला बाय बाय सगळ्यांना. ओके बाय बाय, परत भेटू. Okay bye. Like करा, कमेंट करा. चला संदीप दादा, बाय बाय. बाय सर्वांना. सर्वांनी ताईच्या लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. बाय ताई. ओके बाय बाय. चला.